राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप.
आपण तुका म्हणे अंगे व्हावे तै आपण, तुका म्हणे अंगे व्हावे तै आपण, तुका म्हणे अंगे व्हावे तै आपण,
तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, तुका म्हणे अंगे व्हावे आपण, तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण.
तरीच महिमान येईल कळो, येईल कळो,
तरीच महिमान येईल कळो, येईल कळो.
बहुदुधड जरी झाली म्हैस गाय, बहुदुधड संत, पण अंतकरणामध्ये अखंड भगवंताचं नामस्मरण त्या ठिकाणी चालू असतं. त्याचं कारण या संसारामध्ये त्या ठिकाणी या मायाजाळामध्ये मी फसू नये. संतांची भूमिका कशी आहे? संतांची भूमिका आता दिसू नये जना ऐसे करी नारायणा. आणि आपली भूमिका, आपली भूमिका याच्या अतिशय विरुद्ध आहे. आपली भूमिका कशी माहितीये? आता कसा कसा दिसू जना, काय केलं म्हणजे मी लोकांच्या समोर येईल प्रकर्षाने, ही आपली भूमिका. आता कसा कसा दिसू जना. आणि संतांची जो कोणी स्वतःची किंमत स्वतःच्या मुखाने सांगतो तो मोठा नाही. मग ज्याचं मोठेपण दुसऱ्यानं सांगावं तो खऱ्या अर्थाने मोठा. बडे बढाई ना करे, बडे बढाई ना करे, बडे न बोले बोल, रहीमन हीरा कब कहे, लाख टका मेरो मोल. विठ्ठल विठ्ठल. हो, बडे बढाई ना करे, जे मोठे असतात ते बढाई करत नाहीत. बडे बढाई ना करे, बडे न बोले बोल, रहीमन हिरा कब कहे, लाख टका मेरो मोल. जसा हिरा फार मोठा आहे महाराज, अनमोल आहे, पृथ्वी मोल किमतीचे हिरे आहेत. नव्हे नव्हे पृथ्वीचं मोल सुद्धा कमी पडेल असे काही काही हिरे आहेत. पाहता पृथ्वीचे मोल थोडे, ऐशे अनर्घ रत्न चोखडे. असं त्या ठिकाणी काही काही रत्न आहेत, पृथ्वीचं मोल सुद्धा त्या ठिकाणी कमी पडतं.
मग ते रत्न स्वतःची किंमत स्वतः सांगतात का? नाही, त्याची किंमत सांगण्याकरता रत्न पारखी असावा लागतो. तो रत्न पारखी त्या रत्नांची किंमत त्या ठिकाणी लोकांच्या समोर सांगतो, महत्व सांगतो. हे पहा, एखादी गोष्ट जशी आहे तशी नाही कळाली तर बऱ्याच वेळेला त्या ठिकाणी भ्रमित होण्याची अवस्था निर्माण होऊ शकते. आणि म्हणून संत कसे आहेत ते आपल्याला जाणून घ्यायचंय, कळून घ्यायचंय, लक्षपूर्वक ऐका. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो.